जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकरी आंदोलन. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये किसान आंदोलन चालू आहे. कुठे शेतकरी एल्गार समितीच्या वतीने तर कुठे किसान आंदोलनाच्या वतीने, कुठे शेतकरी मेळावे तर कुठे भाववाढीकरिता आत्महत्या शेतकरी करतात. तसेच त्यानिमित्त आंदोलने सतत सुरूच आहे. तसेच आजचे हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने दिनांक 2 मे 2025 रोजी बुलढाणा विराट मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधले. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यावेळी महायुतीच्या विरुद्ध प्रचंड नारेबाजी करण्यात आली, निदर्शने देण्यात आले. यामध्ये मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात बुलढाण्यातील जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. किशोरभाऊ गारोडे, तारामती जायभाये, डॉक्टर बशिरे असे अनेक मान्यवर उपस्थित होत असून महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हला प्रतिनिधी भानुदास पवार यांनी घेतलेली मुलाखत. Maharashtra news 24 live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री, प्रतिनिधी भिगाजे दाभाडे यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
आपण बघितलं असेल बुलढाणा जिल्हा कार्यालयावरती शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर मोर्चाचं भगवं वादळ या ठिकाणी पहिल्यांदा उसळलेलं आहे आणि धडक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. या सरकारने शेतकऱ्यांना भ्रमित करून त्यांना खोटी आश्वासनं देऊन सत्तेवर आले खरे आणि त्याच्या माध्यमातून यांनी लोणी खायला, डोळे मिटून लोणी खायला सुरुवात केली आणि ज्यांच्या भरोशावर सरकारमध्ये स्थापित झाले तिथे बसलेत आणि शेतकऱ्याला ते विसरून गेले आहेत. आणि याची जाणीव झाल्याबरोबर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की हे जे सरकार आहे ते बिघडलेलं आहे, त्याला भानावर आणावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला त्यांना वटीवर आणण्यासाठी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा तुम्ही आयोजित करा. त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत मुळातले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, जो काही पिकांचा हमीभाव आहे तो मिळाला पाहिजे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, याच्यामध्ये नाफेड आणि प्रत्यक्ष मार्केटमध्ये जी काही विक्री होते त्याच्यामधला भाव फरक त्यांनी दिले पाहिजे. केंद्र त्यांनी बंद केले आहेत, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडले. आणि पीक विम्याचा जो काही गोंधळ चालला आहे तुम्ही बघितला असेल, पीक विम्याची योजना त्यांनी आणली ना आता बंद त्यांनीच केली. त्यामुळं आज 2023-24, 24-25 या 2 वर्षाचे पीक विम्याचं प्रचंड प्रचंड अनागोंदी आज रोजी सुरू आहे आणि सगळे शेतकरी कन्फ्यूज झालेले आहेत. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी, शेती मालावर आधारित पूरक धंदे व्यवसाय उभा करण्यासाठी अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी पहिल्यांदा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावरती एवढ्या मोठ्या संख्येनं हे वादळ धडकलेलं आहे. या आमच्या वादळामुळं निश्चितपणानं आजच्या या जे काही बेभान झालेलं जे सरकार आहे त्याला जाग येईल, ते त्यांचे डोळे उघडतील, त्यांना आम्ही भानावर आणू एवढं मात्र निश्चित सांगतो. आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं शिवसेना उद्धव बाळासाहेब, आज कोणताही पक्ष शेतकऱ्याच्या पाठीमागे नाही, हे युतीतला एकही पक्ष तुम्ही नाव घ्या, त्यांचा मंत्री असेल, संत्री असेल, आमदार असेल, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सुद्धा कोणीही सरकारच्या पाठीमागे आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो शिवसेना पक्ष आहे तो ठामपणानं शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहणार आहे आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं या ठिकाणी आजच्या मोर्चानं सिद्ध केलेलं आहे.
सरकारने
सुरुवातीपासून
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केला आहे आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावं लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
ताई, आपण आज ट्रॅक्टर चालवून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला मागण्या घेऊन आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग पुढचं पवित्रा काय राहणार आहे?
पुढचा पवित्रा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी आदेश दिल्यानुसार आज विदर्भातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन होतं आहे. भविष्यातली रणनीती सुद्धा ठरेल आणि जर यांनी कर्जमाफी देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मकता दाखवली नाही तर आज केवळ 5 जिल्ह्यांमधून लोक रस्त्यावर आलेत. भविष्यामध्ये संपूर्ण राज्यातला शेतकरी बांधव हा रस्त्यावर येईल आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ताई, हिंदी एक हिंदी ताई.
ओके, एक मिनिट.
चला, हिंदीवाल्या कोण?
आगे निकल.